मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करत आहे. मित्रांनो, खरं तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्या अपेक्षांवर कसं पाणी फिरलेलं आहे. जसं की कर्मचाऱ्यांना वाटत होतं की जसंही आपला DA आता 50% होईल तर आपल्याला HRA जो आहे तर 30 20 10 म्हणजे XYZ city जी असते त्यानुसार मिळेल, परंतु तसं अजिबात झालेलं नाही. जसंही तुमचा DA 50% झालेला आहे तरी मात्र तुमचा HRA 9% आहे, 9 18 27 अशा पद्धतीने आहे. तर असं का झालं, वाढला का नाही, त्याच्या मागं कारण काय ते आपण इथे बघणार आहोत. तर मित्रांनो बघा, माझ्याकडे जे आता सध्या हे payment slip आहे जे की या जून महिन्याची, जुलै महिन्याची आहे आणि यामध्ये जर तुम्ही इथे बघितलं तर हे जे बेसिक आहे, हे बेसिक आहे 31,000, ठीक आहे. आणि याच्या तुम्हाला जर किती आपल्याला HRA मिळालेला आहे ते इथं बघणार आहोत. तर हे HRA आहे म्हणजे हाऊस रेंट अलाउन्स, तर हे बघा 2790 एवढाच मिळालेला आहे. जर 10% असता मित्रांनो तर 3100 हे मिळालेला पाहिजे होता, परंतु इथं 9% मिळालेला आहे. तर असं का झालं हे आपण इथे बघणार आहोत. सगळ्या कर्मचाऱ्यांना अपेक्षा होती की जसंही आता 50% DA होणार तर आपला HRA पण 1% वाढणार. जसं की शासनाच्या परिपत्रकामध्ये सांगितलेलं आहे की 0 ते 25 जर तुमचा DA असेल तर तुम्हाला XYZ CT नुसार 24, 16, 8% HRA मिळत असते. जसंही 25 ते 50च्या दरम्यान 50 पर्यंत तुमचा DA होईल तर तुम्हाला 9, 18, 27 किंवा 27, 18, 9 हे XYZ CT नुसार मिळाले पाहिजे. आणि जसे 50% होईल तर तुम्हाला 30, 20, 10 हे मिळायला पाहिजे. पण कधी कधी काय होते, आपली त्या GR बद्दल किंवा जे पत्र आहे त्याच्याबद्दलची समजून घेत नाही आपण कधी कधी, आणि आपला मग हे सगळा गोंधळ होते. आता या बाऱ्यात आता मागच्या वेळेस काय झालं होतं, जेव्हा 0 ते 25च्या दरम्यान जे 8% HRA किंवा 24, 16, 8% HRA मिळत होता तर त्यावेळेस DA 25 वर असा थांबलेला नव्हता, 24 होता आणि 24 वरून 28 झालेला होता. म्हणजे जसाही तो 25ला क्रॉस केला तर तो DA लगेच 27, 18, 9 हे झाला. परंतु यावेळेस काय झालं, ते 50ला क्रॉस न करता 50 वर DA आहे सध्याचा. म्हणून इथे त्यांनी जे 10% आपल्याला HRA किंवा 30, 20, 10 असा जो XYZ CT नुसार HRA मिळालेला पाहिजे होता तर तो कदाचित आपल्याला इथं दिलेला नाही. हे payment slip आहे, हे बेसिक पे आहे 31,000 आणि HRA जर 10% म्हटलं असतं 3100 झालेला असता, परंतु 9% दिलेला आहे. आपला DA 50% असूनही. इथे बघा आता HRA sorry office पे जे आहे 31,000 बेसिक आहे आणि DA जर म्हटलं तर DA मात्र 50% इथे दिलेला आपल्याला दिसत आहे. तर चला बघू या संदर्भातले GR आपल्याला काय सांगते. तर हे एक महाराष्ट्राचं पत्र आहे जे की 5 फेब्रुवारी 2019 आहे, म्हणजे शासन निर्णय आहे हा. तर यामध्ये आपण बघू का कशा पद्धतीनं घरभाडे हे मिळत असते. तर इथे पण बघा आता इथे हे XYZ city इथं दिलेले आहे. हे सिट्या कोणत्या, कोणकोणती सिटीज आहेत हे पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे, मागचे व्हिडिओ तुम्ही बघा. त्यानंतर घर भाडे भत्त्याचे विद्यमान दर 30%, 20% आणि 10%. घर भाडे सुधारित दर 24, 16, 8. ठीक आहे, तर हे अशा पद्धतीने मिळत असते. तर आता इथे बघा XYZ हे शहरांना कमीत कमी हे HRA झाला 5400, 3600 आणि 1800. त्यानंतर इथं 25% मर्यादा ओलांडेल त्यावेळेस वरीलपैकी वर्गीकृत शहरांना 27, 18, 9 हे होणार. म्हणजे आधी जो होता जो HRA 0 ते सॉरी DA 0 ते 25 होता, तर त्यावेळेस 24, 16 आणि 8 हे मिळत होता. परंतु 25% DA जेव्हा महागाई भत्ता जेव्हा 25% मर्यादा ओलांडेल तर तो 27, 18, 9 या दराने होईल आणि 50% अधिक होईल त्यावेळेस 30, 20, 10% अशा दराने घरभाडे मिळणार करण्यात यावा किंवा घरभाडे मंजूर करण्यात यावा. हे या पद्धतीचं हे एक शासन निर्णय आहे. तर आता इथं जर शब्द आपण बघितला तर महागाई भत्त्याची रक्कम, ही जी महागाई भत्त्याची जी रक्कम आहे ही 50% या 50% अधिक होईल असा शब्द वापरलेला आहे. म्हणजे अधिक होईल. आता 50%च महागाई भत्ता आहे, तो अधिक झालेला आहे का? नाही झालेला. त्यामुळे त्यांनी जे आहे तर हे जे HRA आहे हे वाढवलेलं नाही, जैसे तेच जे की 27, 18 आणि 9 याच दराने ठेवलेलं आहे. हे महाराष्ट्राचं पत्र आहे. या बाऱ्यात हे जशाची तशी शब्दरचना घेतल्यामुळे महागाई भत्ता न वाढलेला नाही. त्यामुळे काही जणांनी हरकती पण घेतल्या, शासनाला पत्र व्यवहार पण केला की आम्हाला देण्यात यावं. परंतु मित्रांनो गोष्ट अशी झाली की जे केंद्राचे जे काही कर्मचारी आहे तर त्या केंद्राच्या कर्मचाऱ्यांचे पण मी पेमेंट स्लिप बघितल्या तर त्यामध्ये सुद्धा त्यांना 50% DA होऊन HRA 30, 20, 10 या पद्धतीनं दिलेला नाही. त्यामुळे त्यांना केंद्रात जर दिलेला नाही तर आपल्यालाही देणं शक्य होणार नाही, कारण जर दिला असता तर आपण त्यांचा संदर्भ देऊन आपल्याला महाराष्ट्रात पण मिळाला असता. आता हे महाराष्ट्र शासनाचं एक शासन निर्णय आहे महाराष्ट्र राज्याचा. तर हेच जो शासन निर्णय आपण केंद्राचा काय ते पण बघणार आहोत. तर हे या पद्धतीनं Government of India Ministry of Defence, तर याचं एक माझ्याकडे पत्र आहे. तर यामध्ये पण पहा, इथेही जर आपण याची वाक्यरचना घेतली तर तसंच आहे. Dearness allowance crosses 25% and 10%, 30%, 20% and 10% when DA crosses 50%. या पद्धतीचं हे एक मला पत्र मिळालेलं आहे आणि यानुसारच आपलं हे GR पण तयार झालेलं आहे आणि यामध्येही वाक्यरचना तशीच वापरलेली आहे की जेव्हा 50% अधिक होईल तेव्हा 30, 20 आणि 10% अशा पद्धतीनं वाढीव घरभाडे भत्ता देण्यात यावा. आता मित्रांनो, जशी आपल्याला अपेक्षा होती की जानेवारीपासून आपल्याला हे 30, 20, 10% घरभाडे मिळेल, परंतु हे अजिबात मिळणार नाही आता असं वाटत आहे. जर याबद्दलचं जर काही असतं तर जेव्हा केंद्राने HRA हे वाढवला नाही किंवा त्यावर शासनानं किंवा केंद्र सरकारनं कोणतंही एखादं स्टेटमेंट किंवा काही पत्र दिलेलं नाही, त्यामुळे वाढण्याची शक्यता फार कमी आहे. यासाठी आता आपल्याला जेव्हा 50% DA जास्त होईल, म्हणजे 53, 54, 55 जे काही DA होईल, तर तेव्हाच मात्र आता आपल्याला HRA हे वाढून मिळणार आहे. यासाठी तब्बल तुम्हाला 6 महिने तरी वाट पाहावी लागेल. आता काय झालं, आता तुम्हाला HRA तर वाढून मिळालेलाच नाही, परंतु 5-6 महिन्याचा जो फरक निघेल हे आपल्याला वाटत होतं, पण ते फरक मिळणार नाही. ते फरक फक्त आता आपल्याला या पेमेंट स्लिपमध्ये तुम्ही बघत असेल तर हे DAचा इथं जो फरक आहे तो इथे मात्र मिळालेला आहे. ठीक आहे, पण DAचा जरी फरक इथे मिळालेला आहे, परंतु HRAचा जो काही फरक होता तर तो इथे आपल्याला मिळालेला दिसत नाही, कारण त्यांनी ते वाढवलंच नाही. तर अशा पद्धतीने हा व्हिडिओ होता मित्रांनो. असेच व्हिडिओ आपण नवनवीन आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. तर या चॅनलला जर Subscribe केलं नसेल तर कृपया Subscribe करा आणि आपल्या मित्रांनाही शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.